नमस्कार. मराठी साहित्य स्पर्धा मंच द्वारा आयोजित दिवाळी विशेष कथा अभिवाचन स्पर्धेत मी मुग्धा वझे भोकरी किरण क्षीरसागर यांनी लिहिलेली नजर या कथेचे अभिवाचन करीत आहे. या कथेचा तिसरा आणि अंतिम भाग आता येथे सादर होत आहे. डॉक्टर वर्मांची तेंडुलकरांशी चांगली ओळख असली पाहिजे, अन्यथा त्यांच्यासारख्या बिझी शेड्यूल असलेल्या माणसाची तीन आठवडे तरी भेट झाली नसती. तेंडुलकरांनी मेहताचा सगळा अनुभव समजून घेतला. त्यांचे सेशन सुरू झाले. नव्या डॉक्टरांचं व्यक्तिमत्व हसरं खेळकर होतं. मेहताला त्यांच्या सान्निध्यात तजेला वाटू लागला. डॉक्टर वर्मांनी सांगितलेल्या गोष्टी तेंडुलकरांनी अधिक सोप्या आणि विश्वास बसण्याजोग्या करून सांगितल्या. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे त्याला ती माणसं दिसायचं बंद झालं होतं. तो मोठ्या उत्साहानं सेशन्सला जात राहिला. डॉक्टर तेंडुलकरांनी त्याला झालेला प्रकार स्वीकारायला, त्याच्यावर विचार करायला प्रवृत्त केलं. तो भिकारी त्या घटनेनंतर जिवंत राहिला नसेल अशी त्याला भीती वाटत होती. डॉक्टरांनी त्यावरही उपाय सुचवला. मग मेहतानं ऑफिसमधून माणूस पाठवून त्या भिकाऱ्याचा ठाव ठिकाणा शोधण्याचा प्रयत्न केला. चहाची टपरी, पानपट्टीवरचा भैया, भाजीच्या गाड्या, तिथल्या कुणालाच जखमी झालेला कुठलाच भिकारी आठवत नव्हता. तसा भिकारी त्या परिसरात कधी पाहिला नसल्याचं अनेकांनी सांगितलं. शोध थांबला. मेहता जर तो भिकारी मरण पावला असता तर त्या आसपासच्या लोकांना आठवलं असतंच. अशा गोष्टी लोकांच्या लक्षात राहतात आणि पोलीस स्टेशनमध्ये किंवा कुठेतरी त्याची नोंद असतेच. तुम्ही म्हणता तसा तो भिकारी कदाचित जखमी झाला असेल, झालाही असेल, पण तो तिथून निघून दुसरीकडे निघून जाण्याची शक्यता आहेच की. तसंही भिकाऱ्यांचा असा ठाव ठिकाणा शोधणं कोणाला शक्य होणार नाही. आणि डॉक्टर क्षणभर थांबले. आणि काय डॉक्टर? अशी एक शक्यता आहे की तुम्हाला तसा कोणी भिकारी कधी भेटलाच नव्हता. मेहताच्या पायाखालची जमीन सरकली. म्हणजे तुम्ही म्हणता की तो सगळा सगळा आज पहिल्यापासून भास होता? असूही शकेल, ही शक्यता नाकारता येत नाही. पण डॉक्टर, असं का होईल, तेही अचानक? आपण या दिशेने प्रयत्न करून पाहूया, कदाचित काहीतरी कारण हाती लागू शकेल. मेहतानं होकारार्थी मान हलवली.
ओके, मग आपल्याला या पुढच्या सेशन्समध्ये तुमच्या मागील आयुष्याबद्दल, कामाबद्दल, तुमच्या इतर सवयींबद्दल आपल्याला बरंच जाणून घ्यावं लागेल. तुम्ही जेवढा मोकळेपणाने बोलाल तेवढ्या लवकर आपण याचं उत्तर शोधू शकू. त्यांचे सेशन सुरू राहिले. सोबत नव्या औषधांचा कोर्स सुरू झाला. त्याला जाणवणारी अस्वस्थता कमी होत गेली. झोप नियमित येऊ लागली. कामात लक्ष लागू लागलं. दारूच्या बाटल्या, तळाच्या पेटीतली पाकिटं नियंत्रणात, पण नेमानं रिचवली जाऊ लागली. तळहात पुन्हा एकदा मांसल स्पर्श अनुभवू लागले. आयुष्य पूर्व पदावर आलं. रात्री साडेबारा वाजता the great पंजाबमधून मेहताची गाडी निघाली. पंधरा मिनिटांनी ती आयन एन्क्लेव्हच्या गेटवर उभी होती. डॉक्टर वर्मा गाडी बाहेर आले. मेहतासोबत काही बोलणं झालं. रात्रीच्या शांततेत ती कुजबुजही मोठी वाटत होती. वॉचमनने गेट उघडताच वर्मा आत निघून गेले. मेहताची गाडी रस्त्याला लागली. तो रस्ता कॉर्पोरेट ऑफिसेसच्या इमारतींमधून जात होता. सगळीकडे शुकशुकाट होता. मोकळा रस्ता पाहून त्यानं पुढचा गिअर टाकला. चाकं वेगात फिरू लागली. एरवी गाड्या माणसांनी झाकलेला तो रस्ता सापानं कात टाकावी तसा निस्तब्ध पडला होता. त्याची दूरची वळणं या निर्जन वेळी डोळ्यांना दुरूनही स्पष्ट दिसत होती. गाडी उतारावरून घरंगळल्यासारखी धावत होती. कानाला गाडीच्या इंजिनचं गुंगी आणणारं संगीत ऐकू येत होतं. त्यानं काच खाली केली. गार वारा भणाणत आत शिरला. केसांशी खेळू लागला. नशेने तारवटलेले डोळे जड शीळ व्हायला लागले. त्याचे हात सवयीनुसार वळणं घेत गाडी हाकत होते. दुतर्फा लावलेल्या दिव्यांचा उजेड त्याच्या तोंडावरून झपझप करत मागे पडत होता. स्पीडोमीटरचा काटा एकशे वीसच्या आकड्यावर थरथरत होता. तो चालणारा अचानक रस्त्याच्या मध्ये आला आणि मेहतानं रिफ्लेक्स मध्ये ब्रेक मारला. गाडी बरीच वेगात होती. धडक चुकणं शक्य नव्हतं. त्यानं झटका दिल्यासारखं स्टिअरिंग फिरवलं. रस्ता ओलसर होताच. गाडी आडवी तिडवी फिरली. खर्र. चाकं रस्त्यावर घासली. खालच्या डांबरावर चाकांची रेष उमटवत गाडी शंभर एक फूट फरफटत गेली. फुटपाथच्या रेलिंगला धडक होता होता वाचली. त्याची सगळी धुंदी उतरली होती. तो रागाने सणसणत गाडीच्या बाहेर आला. गाडीखाली वाकून चाकं पाहिली, मग रस्त्याकडे धावला. काय रे मादरचोद!
रस्ता मोकळा होता. तो गोंधळला. त्यानं आजूबाजूला पाहिलं. रस्ता मगाशी होता तसाच शांत निर्जन होता. पण त्या शांततेत काहीतरी होतं. किंवा खरं तर शांततेत सुद्धा जाणवणारी कुठली तरी गोष्ट इथे नव्हती. जणू त्या शांततेतला प्राण नाहीसा झाला होता. नक्की काय चुकत होतं? तो आसपास नजर फिरवत डोळ्यांनी काहीतरी ऐकण्याचा प्रयत्न करीत राहिला आणि त्याला कळलं. आवाज, शांततेचा आवाज. तो आवाजच नव्हता. आवाजांमध्ये प्राण असतो. रात्रीची शांतता पोटामध्ये आवाजातले प्राण कवटाळून बसलेली असते. दूरच्या रस्त्यावरून धावणाऱ्या गाड्यांचे, धडधडत जाणाऱ्या लोकलचे, कुठल्या तरी कोपऱ्यात भुंकणाऱ्या कुत्र्यांचे अस्पष्ट असे अनेक आवाज, शांतता अधिक गहिरी करणारे आवाज, आसमंतावर रात्रीचा वरख चढवणारे आवाज. सगळं जग मृतवत झालेलं असताना त्या जगाला जिवंतपणाच्या सीमारेषेवर रोखून धरणारे आवाज. पण आता ते सगळे आवाज नाहीसे झाले होते. अगदी पिन ड्रॉप सायलेन्स. त्यानं अधिक बारकाईनं पाहिलं. आडवा रस्ता, इमारती, दिवे, त्यांचा प्रकाश, सगळं काही अतिरेकी वाटावं एवढं स्तब्ध होतं. चित्रासारखं. चित्रच होतं ते. ना वारा वाहत होता, ना झाडाचं पान हलत होतं. पलीकडच्या ब्रिजवरून एवढ्यात एकही गाडी गेली नव्हती. कुठला दिवा लुकलुकत नव्हता. त्यानं वर पाहिलं. आभाळ गच्च साकळल्यासारखं वाटत होतं. तेही स्तब्ध. आणि मग बऱ्याच दिवसांनी छातीतली ती धडधड सुरू झाली. उजव्या हातावरून काहीतरी वळवळत गेलं. ते काय आहे त्याला माहीत होतं. त्यानं उजवीकडे पाहिलं. तो फुटपाथच्या कडेवर उभा राहून मोठ्या वटारलेल्या डोळ्यांनी मेहताकडे बघत होता. सगळ्या अंगाला भस्म फासलेली ती अर्धप्रकाशातली अर्धनग्न आकृती भयकारी वाटत होती. त्याच्या अंगातलं वारं निघून गेलं. त्याला काय विचार करावा तो कळेना. हे समोर दिसतंय ते खरं आहे? आपली गाडी खरंच परपरत येऊन थांबली? मग ते मग हे सगळं तर चित्रासारखं दिसतंय की आपण अजूनही गाडीत चालवतोय आणि आपला डोळा लागलाय. अरे अपघात होईल, आपल्याला उठायला हवं. मग आपण खरंच गाडी चालवत होतो का? मी डॉक्टर वर्मांना खरंच घरी सोडलं होतं का? आम्ही रेस्टॉरंटमध्ये प्यायला गेलो होतो तेही एक भासच. कुठे आहे मी? घरी? बिछाण्यात? की ऑफिसमध्ये सुहानीच्या मिठीत?
हे भास नेमके कुठून सुरू होत आहेत, कुठे संपतायत, संपणार आहेत की नाही? आपला एवढा मोठा बिझनेस आहे ना, की ती देखील आपल्या मनाची कल्पना. आपलं लग्न, बँकेतले पैसे, गाडी, घर, काय खरं यातलं? की आपलं नळ्यात टोचलेलं शरीर एखाद्या हॉस्पिटलच्या बेडवर डोळे बंद करून निस्तब्ध पडलंय आणि आपलं मन या चित्र विचित्र प्रक्षेपांच्या भूलभुलैयामध्ये वेड्यासारखं पळत सुटलंय. त्याला आयुष्यातल्या प्रत्येक क्षणावर शंका येऊ लागली. डोकं पुरतं बेभान झालं. त्याला ओरडावंसं वाटलं, पण तोपर्यंत त्या समोरच्या भस्मरेखित आकृतीने पाऊल पुढे टाकलं होतं. खऱ्या खोट्याच्या गणितात अडकलेलं मन घेऊन तोही एक पाऊल मागे सरकला. ती आकृती थांबली, तोही थांबला. मग त्या आकृतीने स्वतःची जागा सोडली. मेहता अडखळत्या पावलांनी मागे झाला. भरभर चालू लागला. रस्ता ओलांडून पलीकडच्या दुकानांच्या रांगांजवळ गेला. ती आकृती मागोमाग आली. मेहतानं चालण्याचा वेग आणखी वाढवला. पटापटा चालत तो सिग्नलपर्यंत पोहोचला. पाठलाग सुरूच होता. सिग्नलवरून तो उजवीकडे वळला आणि थबकला. एक जटाधारी आकृती त्याच्या समोरच उभी होती. एखादा क्षण गेला असेल, ती देखील त्याच्या दिशेने चालू लागली. मेहता मागच्या मागे फिरला. उजवीकडून ती पहिली आकृती येताना दिसली. तो समोरच्या रस्त्याला लागला. त्याने मागं वळून पाहिलं तेव्हा त्या दोन आकृत्या एकत्रितपणे त्याच्या मागावर येत होत्या. त्यांना चुकवण्यासाठी तो एका गल्लीत शिरला. भिंतीतून बाहेर आलेली एसीची डबडी, खिडक्यांच्या लोखंडी फ्रेम्स यांना खांदे धडकवत तो पुढे जात राहिला. एका मोकळ्या जागी जाऊन तो थांबला. छातीत श्वास भरून घेत आल्या वाटेकडे पाहत राहिला. एका मागोमाग एक अशा तीन आकृत्या त्याला येताना दिसल्या. त्यानं उजवीकडचं वळण घेऊ पाहिलं. त्या गल्लीच्या दुसऱ्या टोकाकडून एक लहान आकृती चालत येताना दिसत होती. घेरलंय, घेरलंय. तो गल्ल्यांच्या गुंत्यांमध्ये आणखी खोल शिरला. वाट फुटेल तिकडे धावत सुटला. मागं पाहिलं की पाठलाग करणाऱ्यांची संख्या वाढल्यासारखी दिसत होती. पाय गाडीच्या चाकांसारखे पळत होते. गल्ल्यांमागे गल्ल्या जात होत्या. त्याला तो कुठे आहे आणि कुठे चाललायचं काहीच भान नव्हतं. त्याला फक्त एकच कळत होतं, पळालं पाहिजे. छातीचा भाता फुलून गेला होता. त्याचे हातपाय जड झाले होते. छातीभर पाण्यातून धावावं तशी त्याच्या शरीराला ओढ लागत होती. वरून ढगांची गडगड ऐकू येऊ लागली होती. बऱ्याच वेळानं कसला तरी आवाज त्याला ऐकू आला. तेवढ्याशा आधारानं तो आणखी जोमानं पळू लागला. एका गल्लीच्या दुसऱ्या टोकाशी त्याला उजेड दिसला. तो धावला. पाठीमागून पावलांचे आवाज येत होते. गल्लीचा शेवट जवळ येत होता. बाहेर आडवा रस्ता असावा. त्याने होत्या नव्हत्या तेवढ्या ताकदीनिशी शरीर पुढे रेटलं. तो झपाट्याने गल्लीच्या बाहेर पडला आणि आणि भगभगीत उजेडाने त्याचे डोळे दिपले. एक हात डोळ्यांवर ठेवून तो काही क्षण उभा राहिला. छाती वेगानं वरखाली होत होती. थकलेलं शरीर जागच्या जागी डुलत होतं. मग आवाज आले, भरगच्च आवाज, ट्रॅफिकचे आवाज. त्यानं डोळ्यांवरचा हात दूर केला. बाहेर दिवस होता. आडव्या रोडवर वाहनांची गर्दी झाली होती. एक गाडी येऊन थांबली. काच खाली झाली. कोणीतरी तोंडातला गुटखा थुंकला. वाटीतले पैसे कुळकुळल्याचा आवाज झाला. अगदी जवळून त्याची नजर गेली. त्याच्या दुसऱ्या हातात वाटी होती, चिल्लर भरलेली. त्याच्या अंगावर जीर्ण लक्तर झालेले कपडे होते. त्याच्या अंगाला सहन न होणारा असा दर्प सुटला होता. खोल विहिरीतून आवाज यावा तशा आवाजात कोणतरी ओरडलं. त्यानं समोर पाहिलं. टापटीप कपड्यातला तो भिकारी गाडीच्या बाहेर येत होता. त्यानं दरवाजाच्या दोन्ही बाजूचा आधार घेतला आणि पाय उचलला. त्याला जोरदार धक्का बसला. थकलेलं शरीर तो धक्का पचवू शकलं नाही. डोळे भिरभिरले. अंधारी आली. शरीर जागच्या जागी गोल फिरून फुटपाथकडे झेपावलं. फाट! ढगांची मोठी गडगड ऐकू आली. रात्रीच्या गढूळ आकाशात वीज चमकली आणि पाऊस सुरू झाला. मेहता फुटपाथवर पडला होता. पावसाचं पाणी तोंडावर पडत होतं. त्यानं डोळे किलकिले केले. फुटपाथवरून व्हिस्कीचा ग्लास घरंगळत गेला. त्यातला लाल द्रव पावसाच्या पाण्यात मिसळला. त्याची धार वाहत त्याच्या जवळ आली. त्याच्या डोक्याखालून वाहू लागली. दूरवर कपडे नीट करणारी अर्धनग्न सुहानी मेहताकडे पाहून छद्मी हसत होती. त्याला त्याचा हात अडकल्यासारखा वाटला. डोळे उघडले. हात कोपरापर्यंत शेजारच्या डबक्यात बुडाला होता. हात बाहेर काढताना डोक्याची जखम ठणकली. तो कसाबसा उठून बसला. त्याला समोरचं दृश्य कळायला काही क्षण गेले. रस्त्याच्या पलीकडे जवळपास पंधरा आकृत्या त्याच्याकडे पाहत पावसात भिजत उभ्या होत्या. हनुवट्या खाली झुकलेल्या, हात आणि खांदे शरीराला समांतर खाली पडलेले आणि डोळे त्याच्यावर रोखलेले. का थांबलेत ते? कुणाची वाट पाहत होते? त्यांच्या मागे कसलीशी हालचाल झाली. आधी त्याला ती उमगली नाही. दुकानापुढे लटकत असलेला प्लास्टिकचा पिवळा कपडा हलत होता. त्या पिवळ्या रंगातून अंगभर शेंदूर फासल्यासारखी पिवळ्या रंगात रंगवलेली ती आकृती बाहेर आली. शेजारच्या झाडांमधून काळसर हिरव्या रंगात रंगलेली आणखी एक आकृती बाहेर आली. त्याच्या बाजूला असलेले सगळे रंग जिवंत झाल्यासारखे हलू लागले. त्यातून केशरी, लाल, पांढऱ्या रंगात रंगलेल्या आकृत्या पुढे येत गेल्या. मेहताच्या डोळ्यांच्या कोनात हालचाल झाली. त्याची मान फिरली. पलीकडच्या एका अंधाऱ्या गल्लीतून एक आकृती बाहेर येत होती. तिच्या मागे आणखी एक, मग आणखी एक.
अडगळीतलं जुनं सामान हलवल्यानंतर त्यातून किड्यांची पिलावळ बाहेर पडावी तशा त्या आकृत्या एकामागोमाग एक जथ्थानं बाहेर पडत होत्या. मेहताची नजर फिरली. रस्त्याला लागून असलेल्या सगळ्या गल्ल्यांच्या तोंडातून अर्धनग्न आकारांची रास बाहेर पडत होती. ती लाट रोरावत त्याच्या दिशेने सरकत पुढे आली. रस्त्यापलीकडून पुढे येणाऱ्या आकृत्या त्यांच्यात मिसळून गेल्या. पावसात भिजणारी ती शेकडो शरीरं त्याच्या दिशेने पुढे सरकत आली. तो उभा राहिला. पाऊस क्षणाक्षणाला वाढत होता. त्याच्या पाठीमागचा फुटपाथ लगतचा नाला दुथडी भरून वाहत होता. समोरची ती लाट त्याच्या दोन्ही बाजूनी फुटपाथवर चढली. त्याचे जाण्याचे सगळे मार्ग त्याच्या डोळ्यांदेखत बंद होत गेले. तो मागे सरकला. नाल्यातल्या पाण्याचा आवाज अधिक स्पष्ट येऊ लागला. लाट आणखी पुढे आली. एका अंतरावर येऊन थांबली, वाट पाहत. पावसाचा आवाज येत राहिला. तो सगळ्यांच्या चेहऱ्यांकडे पाहत होता. हनुवटी झुकलेले ते सगळे चेहरे भयान वाटत होते. सगळ्यांची बुबुळं लाल भडक होती. त्या साऱ्या रक्तवर्णी नजरा त्याच्यावर रोखलेल्या होत्या. त्या नजरांच्या भाराखाली तो चुरमडून जाऊ लागला. ती धग त्याला सहन होईना. अंगावरून वाहणाऱ्या पावसाच्या पाण्यातून त्याच्या शरीरातली शक्ती वाहून चालली होती. मग जमावात मागे कुठतरी हालचाल झाली. शांत पाण्यात दगड टाकल्यानंतर तरंग निर्माण व्हावे तशी ती हालचाल पुढे येत गेली. जमावाच्या मध्यभागातून कोणतरी चालत पुढे येत होतं. त्याची उंची मोठी होती. सगळ्या अंगावर पिवळ्या रंगाचे टिपके होते. डोक्यांना जटा होत्या. हा तोच, हा तोच. मेहताला त्याच्या हातावरचा चार बोटांचा चट्टा आठवला. छातीत धडधडू लागलं. तो एकटाच चालत पुढे आला. मेहताच्या जवळ येऊन थांबला आणि कोणीतरी बटन बंद करावं तसा पाऊस थांबला. शांतता चारी बाजूंनी अंगावर आली. तो पूर्ण गलितगात्र झाला होता. समोरचं कोणीच हलत नव्हतं. ते सगळे लाल जर्द नजरांनी त्याला जाळत राहिले. वाटलं आपण जर काही केलं नाही तर हे चित्र आयुष्याच्या अंतापर्यंत असंच राहील. तो खाकरला. काय हवंय तुम्हाला? पावसाची रिपरिप. तू. तो चपापला. धडधड वाढली. आवाजाचे प्रतिध्वनी आल्यासारखे ते उत्तर सगळ्या दिशांनी ऐकू आलं. पण समोरच्या आकृतीचे ओठ हलल्यासारखे त्याला वाटले. मग त्याने त्याच्याकडे पाहून विचारलं, कशासाठी? उत्तर आलं नाही. त्यांना तो प्रश्न महत्वाचा वाटला नसावा.
काय करणार? मला पळवणार? खंडणी मागणार? किती पैसे हवेत सांगा मला, मी देतो. तुम्हा सगळ्यांना देतो, बोला. पुन्हा उत्तर नाही. पाठीमागे ढगांची गडगड. अरे मग करायचंय काय तुम्हाला? तोल सांभाळायचा आहे. पुन्हा प्रतिध्वनी. कसला तोल? सृष्टीचा. म्हणजे? प्रश्न चुकला. उत्तर नाही. तोल सांभाळणारे तुम्ही कोण? आम्ही तोलक. छातीतली धडधड कानात ऐकू येत होती. पण मी काय केलंय? तुला माहिती आहे? घशाला कोरड पडली होती. त्यानं आवंडा गिळला. मला जाऊ द्या. शक्य नाही. मी हे शहर मी हे शहर सोडून जाईन. आम्ही तिथेही येणार. मग मी देश सोडून निघून जातो. तिथेही. तो रडकुंडीला आला. मला सोडा, मला सोडा. शांतता. त्याने डोळ्यातलं पाणी पुसलं. उसनावसान ओढून आणलं. हे सगळे भास आहेत, तुम्ही खरे नाहीत. हे सगळे माझ्या मनाचे खळे आहेत. अर्थातच. आवाज घुमला. पण याचा अर्थ आम्ही खोटे आहोत असा होत नाही. त्याची नजर भिरभिरू लागली. ओठ थरथरू लागले. त्याने सगळं बळ खेचून आणलं. राग सळसळत वर आला. अंगभर पसरला. हाताच्या मुठी आवळल्या. डोळे विस्फारले. मादरचोद, मला मारणार? मला मारणार तू? साली किड्या मुंग्यांची जात तुमची, मला हात लावणार? तुम्हा सगळ्यांना उभाच्या उभा कापीन मी. आतड्या बाहेर काढून गटारात फेकीन. घाणेरडे साले, मला घाबरवता? मला? भेंचोद, एकेकाची गांडच मारतो मी, घाबरत नाही मी तुम्हाला. हिंमत आहे तर या एक एक जण, दाखवतोच तुम्हाला. ये ना भोसडीच्या, आता का घाबरला? गांड फाटली, गांड फाटली, अरे या ना. आणि मग ते आले चहू बाजूंनी. त्यांनी हालचाल करताच मेहता लटपटू लागला. पावलं करडत मागे गेला. ती उंच आकृती त्याच्या अधिकाधिक जवळ येऊ लागली. समोरून फुटपाथच्या दोन्ही बाजूने ते सगळे वळवळ करत त्याच्या जवळ आले. तो मागे सरत गेला. पाठीला नाल्याचा कठडा लागला. तो थबकला. ते आले आणखी जवळ, खूप जवळ. त्या उंच आकृतीचा चेहरा त्याच्यापासून फुटभर अंतरावर आला. आकाशात विजांचा नाच सुरू झाला होता. त्या सगळ्यांनी त्याच्या भोवताली कडं केलं होतं. त्यांचे उष्ण श्वासोच्छवास त्याच्या शरीरावर आदळत होते. तो भेदरलेल्या नजरेने सगळ्यांकडे पाहत राहिला आणि मग त्यांनी आ वासला, मोठा, एखादं काळं कुट्ट विवर उघडावं तसं. शेकडो विवरांची आ वासलेली तोंड त्याच्याकडे बघत होती. तो डोळे फाडून फाडून त्यांच्याकडे बघत राहिला. विवराच्या आतल्या अंधारातून त्याच्या असंख्य लाल बुंद जिव्हा लवलव करत बाहेर आल्या.
सापानं फुत्कार टाकावा तसा आवाज, पण एका सापाचा नाही, एका वेळी शेकडो सापांच्या एकाच वेळी शेकडो सापांच्या जिव्हांनी बाहेर येऊन भक्ष्याकडे पाहत फुत्कार टाकावं तसे आवाज. उष्ण द्रवासारखे कानातून आत पाझरत शरीरातल्या कणाकणाचं पाणी करणारे फुत्कार, नसा नसांमध्ये शिरून सबंध शरीर जखडून टाकणारे फुत्कार, भिंतीवर पाखरू टोचून ठेवल्यासारखं त्या रक्तवर्णी नजरांनी त्याला कठड्याला टोचून ठेवलं होतं. त्याच्या भोवती शेकडो सापांनी कोंडाळं केलं होतं आणि त्यांच्या लवलवणाऱ्या जिव्हा त्याच्या दिशेने फुत्कार टाकत होत्या. फिस फिस फिस. चारी बाजूंनी ते आवाज सरपटत त्याच्या कानात शिरत होते. त्याच्या धमन्यांमधून खोल उतरत होते. छातीतली धडधड पराकोटीला गेली होती. शरीर प्रचंड भाराखाली आलं, थरथरू लागलं. नाकपुड्यांमधून रक्त वाहू लागलं, मग कानातून. छातीतली धडधड तिथे जन्माला आलेल्या एका वेदनेने झाकोळली गेली. ती वेदना शरीरभर पसरत गेली. त्याचं शरीर हिव भरल्यासारखं गदगदू लागलं. त्यानं छातीवर हात धरून ठेवला. तोंडातून रक्ताचा उमाळा बाहेर पडला आणि तो खाली कोसळला. पोलिसांच्या गाड्यांनी पहाटेपासून रस्त्याचा तो भाग सील केला होता. ती झोपेत असताना तिला पोलिसांचा फोन आला. ती भेदरलेली, गोंधळलेली पोलिसांनी सांगितलेल्या पत्त्यावर धावली. मृतदेह ज्या स्थितीत आढळला त्यावरून पोलिसांना खुनाचा संशय होता. चौकशी डॉक्टर वर्मांपर्यंत गेली. त्यांनी त्याची सध्याची मानसिक स्थिती कथन केली. जोडीला डॉक्टर तेंडुलकरांची जबानी आली. तिनेही तो रात्र रात्र पीत बसत असल्याचं पोलिसांना सांगितलं. पोलिसांना घरातून पेटीत ठेवलेले ड्रग्ज मिळाले. मृतदेह पोस्टमार्टमला पाठवला गेला. रक्तात अतिप्रमाणात अल्कोहोल आणि कोकेन सापडलं. मानसिक ताण, अस्वस्थता आणि दारू ड्रग्सच्या अतिसेवनामुळे हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू अशी पोलीस डायरीत नोंद झाली. मात्र एक विलक्षण गोष्ट पोलिसांना आणि डॉक्टर वर्मांना कोड्यात टाकून गेली. पोस्टमार्टममध्ये त्याच्या हृदयाची तपासणी झाली. एखादं टोमॅटो फुटावं तसं ते हृदय पिचकलेलं होतं आणि त्यावर चट्टे उमटलेले होते, चार बोटांचे. येथे ही कथा समाप्त होत आहे. धन्यवाद.